नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण टेट म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं जे आलेलं 2025 संदर्भातल्या टेट संदर्भातलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यासाठीची जी परीक्षा घेतली जाणार आहे 2025साठीची, त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ असणार आहे. तर त्याच्यासाठी बघू शकता, शुद्धीपत्रका क्रमांक देण्यात आलेला आहे आणि TAIT 2025 परीक्षेस प्रविष्ट होण्याबाबत सुधारित तरतुदी जे आहेत त्याच्यानुसार हे आलेले अपडेट आहे. तर व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवारही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2025चे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतील. तरी पात्र विद्यार्थ्यांनी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची कार्यवाही जी आहे ibpsonline.ibps.in MSCEPMRA25 या लिंकवर जे आहे तर विहित मुदतीच्या आत अर्ज करायचे आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 5/5/2025 रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. TAIT 2025साठी अर्ज करण्यासाठी उमेदवारांना जे आहे तर ती पुन्हा एक संधी देण्यात आलेली आहे. याच्यासाठी अर्ज करायला पात्र जे होणार आहे ते उमेदवार कोण असणार आहेत, जे शेवटच्या वर्षात आहेत किंवा व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात किंवा शेवटच्या वर्षामध्ये आहे तर त्या उमेदवारांना याच्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.